Rahaupdatenews.
डॉ.सौ.सुनिता शिरीष पवार यांनी वाढदिवसाचं औचित्य साधत सतरा डिसेंबर रोजी Inner Wheel club of Chalisgaon doctor Sunita Pawar यांनी हरिभाऊ चव्हाण शाळेतील तिसरी ते चौथीच्या विद्यार्थ्यांना आपल्या वाढदिवसाचं निमित्त साधून बॅट, बॉल, कॅरम आणि इतर क्रिकेटच्या वस्तू भेट देऊन त्यांच्या चेहऱ्यावर आनंद निर्माण केला. त्यावेळी त्यांनी विद्यार्थ्यांना संबोधित करताना खेळाचे महत्त्व विशद केले. त्यांनी विद्यार्थ्यांना अभ्यासाबरोबरच खेळांमध्येही सक्रिय सहभाग घेण्याचं आवाहन केलंय. खेळांविषयी विद्यार्थ्यांमध्ये आवड निर्माण होऊन विद्यार्थ्यांना शारीरिक आणि मानसिक विकासाला चालना मिळेल, असंही त्या म्हणाल्या. त्यावेळेस तिथं डॉक्टर नैना चव्हाण, विद्या चित्रे व श्रद्धा महाजन उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, मुराद पटेल, चाळीसगाव.
हे जे सगळ्या वस्तू तुमच्यासाठी आणलेल्या आहेत आम्ही, ह्या वस्तू खेळून झाल्यावर तुम्हाला शाळेत परत जमा करायच्या आहे. म्हणजे दुसऱ्या दिवशी तुम्हाला परत खेळता येतील. पण केव्हा खेळायचंय? ज्या वेळेस तुमचा खेळायचा पिरियड असतो त्याच वेळेस. हा, अभ्यासाच्या वेळेस अभ्यास करायचा आहे, खेळायच्या वेळेस खेळायचंय. आणि सगळ्या वस्तू ह्या तुमच्या घरच्या आहेत असं समजून वापरायच्या. म्हणजे काय आहे, पुढच्या वेळेस जे मुलं येतील शाळेत प्रवेश घेतील त्यांना पण कामात येतील ना. हं? तर प्रत्येकाने काळजीपूर्वक वस्तू वापरायच्या आणि ज्याने जे खेळायला घेतलं ते सरांच्या ताब्यात तसंच वापस करायचंय. आलं लक्षात? आम्ही हा प्रोजेक्ट इनरव्हीलकडून, ही तुमची शाळा आम्ही दत्तक घेतल्यामुळे आम्ही हे नवीन नवीन प्रोजेक्ट तुमच्या शाळेमध्ये दर महिन्याला का होईना राबवत आहोत. ठीक आहे. पुढच्या महिन्यात आम्ही एक छान कॉम्पिटिशन ठेवणार आहोत. आधी कॉम्पिटिशनचं आम्ही सगळ्यांना
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.